बातमी आहे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची. मुंबईकरांना लवकरच कचरा उचलण्याचे सुद्धा पैसे महापालिकाला द्यावे लागणार आहेत. मात्र मुंबई महापालिका कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार स्वच्छतेसाठी कचरा उचलणे हे पालिकेचे मूलभूत कर्तव्य असल्यामुळे कचरा संकलन करायचा असल्यास पालिकेला कायदा करावा लागणार आहे. यासाठी पालिकेनं प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. आयुक्तांच्या मंजुरीनंतर नागरिकांकडनं हरकती आणि सूचना मागवण्यात येणार आहेत. त्यामुळे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, खरं तर मुंबईकरांचा कचऱ्याचा एक मोठा प्रश्न आहे आणि महापालिकेसाठी डोकेदुखी ठरणारा सुद्धा हा प्रश्न अनेकदा बनलेला आहे. काय नेमके येत्या काळामध्ये उपाययोजना होऊ शकतात?
प्रज्ञा, कचरा उचलणं हे मुंबई महानगरपालिकेचं एक मूलभूत काम आहे आणि त्यांचं कर्तव्य आहे. कारण का मुंबई स्वच्छ ठेवायची जितकी जबाबदारी नागरिकांची आहे तितकीच ती मुंबई महानगरपालिकेला देखील दिलेली आहे. मात्र आता नागरिकांना मुंबई महानगरपालिकेलाच पैसे द्यावे लागणार आहेत कचरा उचलण्यासाठी. म्हणजे ज्या सोसायटीजच्या बाहेर कचरा ठेवला जातो किंवा एखाद्या वस्तीबाहेर जेव्हा कचरा ठेवला जातो तेव्हा पालिका शक्यतो तो कचरा मोफत उचलला, पालिकेतर्फे तो कचरा मोफत उचलला जातो. मात्र आता नागरिकांना, त्या सोसायटी धारकांना नाममात्र शुल्क म्हणजेच एक ते पाच रुपये ते जे कचरा उचलण्याला येतात त्यांना द्यावे लागणार आहेत, म्हणजेच मुंबई महानगरपालिकेला द्यावे लागणार आहेत. म्हणजेच असं करता करता पालिकेच्या जर आपण म्हणतो की तिजोरीमध्ये जवळपास कोटी रुपयांची भर या गोष्टीमुळे पडणार आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग मुंबई महानगरपालिकेने या संदर्भात नागरिकांच्या हरकती मागवल्या आहेत की नागरिकांचं नेमकं काय मत आहे. कारण का मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यानुसार एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशीचा आपण नियम पाहिला तर मग कचरा उचलणं हे पालिकेचं मूलभूत काम आहे, कर्तव्य आहे ते त्यांचं, मात्र ते मोफतरित्या केलं जातं. आता पालिकेला जर त्यातून उत्पन्न कमवायचं असेल तर नागरिकांना त्याच्यासाठी पैसे भरावे लागणार आहेत. एक ते पाच रुपये इतके त्यांना पालिकेला द्यावे लागणार आहेत जे कचरा उचलण्यासाठी येतात त्यांना. त्यामुळे निश्चितच या घटनेवरून आता हरकती ज्या मागवल्या आहेत त्या हरकती जाणून घेतल्या जातील आणि मग जर असा नियम काढायचा असेल तर कायद्यामध्ये बदल करावा लागेल. कायद्यामध्ये जो पालिकेचा कायदा आहे त्यामध्ये सुधारणा करून मगच हे नियम लागू होतील. परंतु ज्या हरकती मागवल्यात त्या हरकतींचा अभ्यास केला जाईल आणि त्यानंतरच पालिका निर्णय घेणार आहे की हा नियम लागू करायचा की नाही. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.